नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. आत्ताच निवडणुका महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या आज सर्व पक्षांची सांगता सभा होईल. कुणाची मुंबईमध्ये सांगता सभा होईल, कुणाची आपापल्या मतदारसंघामध्ये सांगता सभा होईल. परंतु हा निवडणुकीचा कार्यक्रम बघितल्यानंतर किंवा ही निवडणुकीची रणधुमाळी बघितल्यानंतर इथल्या विद्यार्थ्यांच्या, अभ्यासकांच्या, शेतकऱ्यांच्या, महिला वर्गांच्या आणि सर्वसामान्यांच्या नजरेतून कसा असेल? कारण पक्ष म्हणून आवाज कुणाचा किंवा गुलाल कुणाचा हा प्रश्न जर आपण विचारला तर प्रश्न असा पडतो की महायुती किंवा महाआघाडी म्हणजे महायुतीतले चार पक्ष आणि महाआघाडीतले अपक्ष, वंचित, तिसरी आघाडी, एकंदरीत बघता या बहुपक्षीय लोकशाहीमध्ये अनेक पक्ष, अपक्ष, महायुती आणि महाआघाडी निवडणुकीला सामोरे जाते. भारतातलं एक चांगलं राज्य महाराष्ट्र ओळखलं जातं. महाराष्ट्रातली निवडणूक ही कशावरती व्हावी? बुद्धिजीवी वर्गांना, पत्रकारांना किंवा बाकीच्या सगळ्यांना जर विचारलं म्हणजे आज देशभर ज्या निवडणुकीची चर्चा सुरू आहे, म्हणजे महाराष्ट्राच्या बरोबर ज्या राज्याची निवडणूक सुरू आहे त्या राज्यापेक्षाही महाराष्ट्रातल्या विधानसभेचं महत्त्व खूप मोठं आहे. मग इथं गुलाल कुणाचा किंवा आवाज कुणाचा हा जर प्रश्न बघितला तर उत्तर काय? तर उत्तर 23 तारखेला मतपेटीमध्ये बंद होणार आहे. ते ठरवणार आहेत कोण? तर ते ठरवणार आहेत मतदार. पण मतदारांना जाहीरनामा, आपल्या भूमिका, विचार याच्यावर निवडणूक किती वेळेला गेली हा खरा संशोधनाचा विषय आहे. आज एवढ्या वर्षानंतर महाराष्ट्र स्थापन 1960ला झाला आणि आज निवडणुकीमध्ये रोटी, कपडा, मकान, रस्ते, वीज ह्याच्यावर जर निवडणुका होत असतील तर एवढ्या दरम्यानच्या कालावधीमध्ये केलं काय हा एक मोठा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा होता, काही जण असं म्हणाले की एक है तो शेप है, काही जण असं म्हणाले की ते 1,500 देत आहेत, देऊ शकत नाहीत, म्हणून ह्यांनी त्यांच्या विरोधामध्ये आरोप करत करत ह्यांनी 1,500चे 3,000 केले. मग प्रश्न असा पडतो की जनतेला घुलवायचं, भुलवायचं आणि सत्तेच्या खुर्चीवर जाऊन विराजमान व्हायचं एवढंच जर राजकारण असेल तर भारतीय राज्यघटनेमध्ये निवडणूक नावाचा एक कलम किंवा तरतूद करण्यात आलेली ती कशासाठी? तर जनतेच्या कल्याणकारासाठी, विकासासाठी होती. आज शेतकऱ्याचा प्रश्न समोर आला का? आज महागाईचा प्रश्न समोर आला का? आज बेरोजगारीचा प्रश्न समोर आला का? ह्याच्या पलीकडे जाऊन जर कुणी विचार केला किंवा बाहेरचे जेव्हा मीडिया इकडं बघायला लागतो त्यावेळेला प्रश्न असा पडतो की निवडणुकीतला भ्रष्टाचार कमी झाला का? कारण निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या खर्चाच्या मर्यादेत निवडणुका होत आहेत का? हा सुद्धा एक मनाला विचारणारा किंवा आत्मपरीक्षण करायला लावणारा विषय आहे.
शरद पवार काय म्हणणार, शरद पवार पाडा म्हणणार का जोरात पाडा म्हणणार, उद्धव ठाकरे काय म्हणणार किंवा शिंदे काय सांगणार, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फडणवीस ह्याच्यातून कुठला डाव खेळणार, अजित पवारांना काय भेटणार आणि ह्या सगळ्यामध्ये गुपचूप आळीमिळी गुपचिळी म्हणून लोकसभेला जसा जास्त फायदा काँग्रेसनं करून घेतला तसा विधानसभेला काँग्रेसचा जास्त फायदा होणार का, वंचित आघाडी कुणाचे मतं खाणार, तिसरी आघाडीचं काय होणार, अपक्ष काय करणार, या सगळ्या गोष्टीचा एकंदरीत विचार केला तर प्रश्न असा पडतो की मतदारांची समस्या किती सोडवली गेली, विकासाची भूमिका किती मांडली गेली, तर प्रश्न नाही. ही निवडणूक मुद्द्यावर, ही निवडणूक भूमिकेवर, ही निवडणूक विषयावर होण्याऐवजी एकमेकावरच्या आरोप प्रत्यारोपावर निवडणूक झाली. ही निवडणूक एकमेकांना सांगण्यात आणि सवंग लोकप्रियतेमध्ये झाली. ही निवडणूक महाराष्ट्राची अर्थव्यवस्था, महाराष्ट्रातले उद्योगधंदे, महाराष्ट्राची प्रशासन व्यवस्था, महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था या गोष्टी म्हणाव्या तेवढ्या इथं चर्चेला गेल्या नाहीत किंवा एकमेकांनी त्याला महत्त्व दिलं गेलं नाही. आजसुद्धा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे, आजसुद्धा बेरोजगारीचा प्रश्न आहे, आजसुद्धा महागाईचा प्रश्न आहे, आजसुद्धा शेतकऱ्याचा हमीभावाचा प्रश्न आहे आणि आजसुद्धा इथल्या सर्वसामान्यांच्या हाताला काम मिळत नाही हा प्रश्न आहे. मुंबई ही भारताची आर्थिक राजधानी आहे, पण त्या मुंबईमधले उद्योगधंदे कुठं चाललेले आहेत किंवा मुंबईमध्ये किती रोजगार संधी निर्माण होऊ लागलेले आहेत, हे सगळं एकंदरीत बघितलं तर जनता कुणाचा गुलाल उधळेल आणि कुणाचा आवाज आज वाढवेल हे जनता जनार्दन ठरवणार आहे. शेवटी आज सांगतेकडे जाताना, निरोपाकडे जाताना सगळेच उमेदवार, सगळेच पक्ष जनतेला विनंती करतील, जनतेला आव्हान करतील, परंतु आज सुद्धा निवडणूक जनता कशी बघते, जातीतून, पक्षातून, विचारातून, पैशातून का विचार भूमिकेतून बघती, विकासातून बघती, हे मात्र खूप रंगतदार ठरणार आहे. महाराष्ट्राबरोबर महाराष्ट्रामध्ये मराठवाडा विभाग आहे, त्या मराठवाड्यामधल्या निवडणुकीचे चित्र आज प्रचंड वेगळे व्हायला लागलेले आहेत. आज प्रत्येकाला असं सांगताच येऊ शकत नाही की मी येईल आणि त्याला पाडेल, असं का झालं हे सगळं बघितल्यावर जनतेला गृहीत धरल्यामुळं झालं, जनतेच्या विकासाच्या प्रश्नाला प्राधान्य न दिल्यामुळं झालं. तरी बघूया मतदार कशाला महत्त्व देतात आणि मतदार कुणाचा कोल बघतात आणि आवाज कुणाचा येतो. महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालामध्ये गुलाल कुठल्या पक्षाकडे जातो, महायुती की महाआघाडी, अपक्ष की तिसरी आघाडी, वंचित बहुजन आघाडी, आणखीन कुणी, लवकरच आपल्याला निकाल कळणार आहे. तोपर्यंत आपण संपर्कात राहू. विचार आवडले लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.